नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा, आपण नेहमी चिकन आणि मटन बनवतो, तर आज म्हटलं चला काहीतरी अंड्यापासून काहीतरी वेगळं आणि अगदी चटपटीत असं बनवूया. तर एका अंड्याचे बघा मी 2 तुकडे करून घेतलेत, अशी मी 6 अंडी घेतली आहेत. आपल्याला पाहिजे तितकी अंडी घ्यायची आहेत. तर ह्याच्यासाठी मी साहित्य घेतलंय. तर बघा साहित्य घेतलंय, आल्याचा तुकडा घेतलाय, लसूण घेतली आहे, मुठभर कोथिंबीर घेतली आहे, 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात, 5 ते 6 काजू घेतलेले आहेत. काजू तुमच्याकडे असतील तर वापरायचे आहेत, नाहीतर नाही वापरले तरी हरकत नाही. त्याच्यानंतर घेतलाय एक छोटासा कांदा. तर आधी आपण अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची जी घेतली आहे त्या मिरच्या, काजू जे घेतलेत ते काजू आणि जो कांदा घेतलाय हे असं हे थोडंसं पाणी टाकून बारीक करून घेते. तर बघा आपला मसाला तयार झालेला आहे. तर बघा आपला मसाला तयार आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याला साहित्य लागणार आहे, अर्धा कांदा लागणार आहे, एक टोमॅटो लागणार आहे. ही आपली शलाका ऑल इन वन घरगुती मसाल्याची हळद आहे. त्याच्यानंतर आपला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला आहे. चवीनुसार मीठ घेतलेला आहे. कांदा जो घेतलाय तो कांदा एकदम बारीक कापून घेतेय बघा. मंडळी, अजूनपर्यंत कोणी लाईक केलेलं नसेल तर प्लीज लाईक करा. सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर यूट्यूबने आपल्याला हाईपचं बटन दिलेलं आहे, तर हाईपचं बटन देऊन तुमच्या ताईला एक मत तुमचं नोंदवा. बघा कांदा आणि टोमॅटो असा छान आपल्याला बारीक करून घ्यायचंय. बघा तेल टाकतेय, तेल असं आपल्याला छान गरम होऊन द्यायचंय. बघा आपलं तेल छान तापलंय. कांदा जो कापून घेतलाय तो कांदा टाकते. कांदा आपल्याला साधारण लालसर झाला ना की टोमॅटो जो कापून घेतलाय तो टोमॅटो टाकायचे. आणि टोमॅटो टाकल्यानंतरच लगेचच आपल्याला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला आहे तो आवडीनुसार आपल्याला टाकायचा आहे. तर बघा घरगुती मसाला टाकलाय, त्याच्यानंतर हळद टाकते, चवीनुसार मीठ घेतलंय ते मीठ टाकते. आणि आता बघा जो आपण मसाला करून घेतलाय तो मसाला टाकते.
मसाला बघा आपण टाकून झाल्यानंतर आहे ना मसाला सुद्धा आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला आपला आहे ना आपलं तेल सुटेपर्यंत असा छान परतवून घ्यायचंय. तर बघा आपला मसाला छान परतवून झालेला आहे, तेल कसं मस्त सुटलेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो करायची आहे अशा वेळेला. तर बघा आपला मसाला असा छान परतवून झालेला आहे, तेल बघा किती छान सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकते. आता आपल्याला जितकं पाणी पाहिजे ना तितकं पाणी टाकायचंय. जास्त घट्टसर पण नाही झालं पाहिजे आणि जास्त पातळ पण नाही झालं पाहिजे, असं व्यवस्थित आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय. तर बघा मसालाच धुवून घेतलेलं पाणी आहे तेच टाकलंय मी आणि त्याच्यावर मस्त असं झाकण लावून 1-2 मिनिटं आपल्याला हे मंद गॅसवर शिजून द्यायचं. बघा आपला मसाला असा छान उकळतोय. ते बघा मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीच्या पिठाऐवजी तुम्ही बेसनचं पीठ सुद्धा घेऊ शकताय. याच्यामध्ये आहे ना आपल्याला थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे जेणेकरून गुठळ्या होणार नाही. बघा अगदी थोडंसं पीठ घेतलं होतं, पाणी टाकून थोडंसं असं व्यवस्थित ते आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. ह्याच्यामुळे ना ग्रेव्हीला छान असा दाटसरपणा येणार आहे आणि कितीही झालं तरी हे पौष्टिक आहे. तर आपली ग्रेव्ही खोलून बघूया आपण. तर बघा किती छान ग्रेव्ही तयार होतीये, कलर सुद्धा तुम्ही बघू शकताय. आता हे जे ज्वारीचं पीठ घेतलंय हे पीठ याच्यामध्ये टाकते. तर बघा आपलं ज्वारीचं पीठ सुद्धा असं छान मिक्स करून झालेलं आहे. मसाल्याची रंगसंगती बघा किती जबरदस्त आलेली आहे. आता जी अंडी घेतली आहेत ना ती अंडी आपल्याला याच्यामध्ये सोडायची आहेत. अंड तुटू नये म्हणून अगदी व्यवस्थित आपल्याला याच्यामध्ये सोडायचे.
तर बघा आता हलक्या हाताने ना फक्त आपल्याला ग्रेव्ही थोडीशी त्या अंड्यावरती टाकून घ्यायची. माझ्याकडे ना थोडी कांद्याची पात आहे, ती मी अशी वरून टाकते आणि 7 ते 8 मिनिटासाठी आहे ना छान असं शिजवून देते, म्हणजे आपली ग्रेव्ही सुद्धा शिजेल. कांद्याच्या पातीऐवजी तुम्ही कोथिंबीर टाकून ती छान अशी शिजवून देऊ शकता. तर बघा आपली अशी 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत. आपली ग्रेव्ही बघूया. आ हा, एक नंबर. तर मंडळी काय म्हणताय, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपली ही अंड्याची recipe तुम्हाला कशी वाटतीये? तर बघा आपली recipe तयार झालेली आहे. गॅस बंद करते. तर मंडळी आज बनवलेली अगदी साधी सोपी आणि झणझणीत त्याच पद्धतीने झटपट होणारी अंड्याची recipe, ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, हाईपचं बटन प्रेस करून आपल्या लाडक्या यूट्यूबरला नक्की पुढे जाण्यासाठी मदत करा. त्याचबरोबर मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Thank you.